नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आज मी आपल्यासमोर जो विचार मांडणार आहे तो विचार, माझा विचार हा योग्य की अयोग्य, चूक की बरोबर असं आपण सर्वजण ठरवणार आहात. आणि असं जे ठरवतात त्यांना समीक्षक म्हणतात. आज आपण माझ्यासमोर प्रवचन ऐकणारे श्रोते म्हणून नाही आहात. तुम्ही व माझा विचार चूक की बरोबर ठरवणारे समीक्षक आहात. आणि म्हणून उपस्थित सर्व जाणकार समीक्षक, बौद्ध धर्मामध्ये बारा महिन्याच्या बारा पौर्णिमांना अनन्य साधारण महत्व आहे. बौद्ध धर्मात बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा आपण बौद्धांचे सण म्हणून साजरे करतो. आज पौष पौर्णिमा. आज पौष पौर्णिमेनिमित्त मी एकच घटना सांगतो आणि त्यानंतर माझा विचार मांडायला मी सुरुवात करतो. आज पौष पौर्णिमा, राजगृह नगरीचा राजा बिंबिसार, बिंबिसाराला खुद्द तथागताने आज पौष पौर्णिमेच्या दिवशी उपासकाची दीक्षा दिली आहे. ही एक प्रमुख घटना बौद्ध धर्मामध्ये मानली जाते. मी आता माझ्या विषयाला सुरुवात करतो. सर्व जाणकार बंधू, समीक्षक, आपल्या महापरिनिर्वाणाच्या अगोदर शेवटच्या भाषणात बाबासाहेब आपल्या समाज बांधवांना उद्देशून म्हणाले होते, लोक हो, हा रथ मी इथपर्यंत आणलेला आहे, माझ्या पश्चात तुम्ही हा रथ सर्वांनी एकजुटीने पुढे न्या आणि पुढे नेता आला नाही तर आहे तिथेच राहू द्या, पण हा रथ मागे नेऊ नका. उपस्थित सर्व जाणकार, बाबासाहेबांनी सांगितलेला हा रथ कोणता? बाबासाहेबांनी सांगितलेला हा रथ म्हणजे त्यांनी केलेलं धार्मिक, सामाजिक आणि राजकीय कार्य. बाबासाहेबांनी सांगितलेला रथ म्हणजे त्यांनी केलेली सामाजिक, धार्मिक आणि राजकीय चळवळ हा बाबासाहेबांनी सांगितलेला रथ आहे. म्हणून आपण सर्वांनी म्हणून आपण सर्वांनी खराखुरा रथ डोळ्यासमोर आणला तर त्या रथाला दोन चाकं दिसतात आणि एक एक चाक बारा आऱ्यांचं आणि सहा फुट्यांचं असतं हे दिसतं. आणि हे बारा आरे आणि सहा फुटे मजबूत ठेवण्यासाठी, एकत्रित ठेवण्यासाठी त्या चाकावर लोखंडी धाव चढवलेली दिसते. त्या लोखंडी धावामुळे बारा आरे आणि सहा फुटे मजबूत राहतात, एकत्रित राहतात. आणि जर का ही लोखंडी धाव गळून पडली तर ते चाक विस्कळीत होतं. आऱ्यात पुठ्ठा राहत नाही आणि पुठ्यात आरा राहत नाही. त्याप्रमाणे बाबासाहेबांनी सांगितलेल्या रथाची दोन चाकं त्यांनी स्थापन केलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे बाबासाहेबांच्या रथाचं राजकीय चाक आणि त्यांनी स्थापन केलेली भारतीय बौद्ध महासभा हे बाबासाहेबांच्या रथाचं दुसरं धार्मिक चाक.
बाबासाहेबांच्या रूपातील या दोन्ही चाकावरील धाव गळून पडल्यामुळे ही दोन्ही चाकं विस्कळीत झाली आहेत. ही दोन्ही चाकं विस्कळीत झाली आहेत. आऱ्यात पुठ्ठा राहिला नाही, पुठ्ठ्यात आरा राहिलेला नाही. ही दोन्ही चाकं विस्कळीत झालेली आहेत. बाबासाहेब शेवटच्या भाषणात समाज बांधवांना उद्देशून म्हणाले होते की लोक हो, मी या संविधानात तुमच्यासाठी ज्या तरतुदी केल्या आहेत त्या तरतुदीची दाद तुम्ही एकजुटीने संसदेत मागा, संसदेत आवाज उठवा. बाबासाहेबांच्या या शेवटच्या भाषणाच्या संदर्भातून ब्रह्मोस विनायक वाघ या शिल्पकाराने बाबासाहेबांचा पंचधातूचा पूर्णाकृती पुतळा तयार केला. बाबासाहेबांनी महापरिनिर्वाणाच्या अगोदर जे शेवटचं भाषण केलं होतं त्या भाषणाच्या संदर्भातून ब्रह्मोस विनायक वाघ या शिल्पकाराने बाबासाहेबांचा पंचधातूचा पूर्णाकृती पुतळा तयार केला आणि हा पुतळा सर्वात अगोदर सर्वात अगोदर दिल्लीमध्ये संसद भवनासमोर उभारला. बाबासाहेबांच्या डाव्या हातात भारतीय संविधान आहे आणि उजव्या हाताचं बोट असं संसद भवनाकडे आहे. बाबासाहेब जिवंत असताना समाज बांधवांना म्हणाले होते, लोक हो, मी या संविधानात तुमच्यासाठी ज्या तरतुदी केल्या आहेत त्या तरतुदीची दाद तुम्ही एकजुटीने इथे मागा, म्हणजे संसदेत तुम्ही आवाज उठवा तरच तुमचं कल्याण आहे. बाबासाहेबांचा हा संदेश बाबासाहेबांनी जिवंत असताना आपल्या समाज बांधवांना दिलेला हा संदेश आता त्यांच्या पुतळ्याच्या माध्यमातून चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहील.
बाबासाहेबांनी जिवंत असताना दिलेला हा संदेश आता त्यांच्या पुतळ्याच्या माध्यमातून चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहील, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत समाज बांधवांना बाबासाहेबांचा हा उपदेश समजेल की नाही हे सांगता येत नाही. बाबासाहेबांचा हा संदेश समाज बांधवांना चंद्र सूर्य आहे तोपर्यंत समजल की नाही हे सांगता येत नाही. बाबासाहेबांनी रक्तहीन धार्मिक क्रांती केली. बाबासाहेबांनी रक्तहीन धार्मिक क्रांती केली आणि म्हणून बाबासाहेब शेवटच्या भाषणात म्हणाले होते, लोक हो आता धर्माला ग्लानी येऊ देऊ नका. ग्लानी म्हणजे मूर्छित अवस्था किंवा मरगळ. लोक हो आता धर्माला ग्लानी येऊ देऊ नका. धर्माला ग्लानी येण्याची तीन कारणं आहेत. पहिलं कारण, एखादा धर्म मुळातच कच्चा असतो. अशा धर्माच्या मूलभूत तत्वामध्ये गांभीर्य नसतं. म्हणजे अशा धर्माच्या मूलभूत तत्वामध्ये खरं काय आहे हेच कळत नाही. असा धर्म लोकांवर लादलेला असतो. आम्ही सांगतो तेच खरं आहे. अशा प्रकारे असा धर्म लोकांवर लादलेला असतो आणि असा धर्म कालिक ठरतो, म्हणजे काही काळापुरताच टिकतो. धर्माला ग्लानी येण्याचं दुसरं कारण असं आहे की धर्माचे प्रचारक आणि प्रसारक हे विद्वान नसतील, अभ्यासू नसतील तर त्या धर्माला ग्लानी येते. धर्माचे प्रचारक आणि प्रसारक आध्यात्मिकतेवर म्हणजे धर्माच्या तत्वज्ञानावर विरोधकांशी तत्वज्ञानिक वाद विवाद करणारे नसतील तर त्या धर्माला ग्लानी येते. धर्माला ग्लानी येण्याचं तिसरं कारण, धर्माचे प्रचारक आणि प्रसारक हे आपला धर्म लोकांना समजावून सांगणार नसतील तर आपल्यासाठी नवीन असलेला हा धर्म लोकांना समजणार नाही आणि मग लोक देवळात आणि मंदिरात जातच राहतील आणि तेथील विभूतीचं पूजन करतील. उपस्थित जाणकार, मी याच विषयावर आपल्याबरोबर माझा विचार मांडणार आहे आणि तो विचार चूक की बरोबर हे आपण ठरवणार आहात. आज माझ्यासमोर तुम्ही प्रवचन ऐकणारे प्रव श्रोते नाही आहात, माझ्या विचाराची तुम्ही समीक्षा करणार आहात, चूक की बरोबर हे ठरवणार आहात. बोलणारापेक्षा समोर बसून ऐकणारे चतुर असतात आणि म्हणून माझा विचार आपल्या समोर मी मांडित आहे. तर उपस्थित जाणकार, भारतवर्षामध्ये अतिप्राचीन काळापासून दोन प्रमुख विचारसरणी रुजल्या आहेत, दोन वैचारिक प्रमुख प्रवाह निर्माण झाले आहेत, दोन प्रमुख विचारसरणी रुजल्या आहेत. निसर्ग नियमाला प्रमाण मानणारी, निसर्ग नियमाने चालणारी बुद्धाची बुद्धिवादी विचारसरणी आणि निसर्गाला अंकित करून, अंकित करणं म्हणजे आपल्या प्रभावात घेणे, आपल्या मुठीत घेणे, आपल्या ताब्यात घेणे, याला म्हणतात अंकित करणं. निसर्गाला अंकित करून आम्ही सांगतो तसंच निसर्ग ऐकतो हे लोकांना भासवणारी, आम्ही सांगतो तसंच निसर्ग ऐकतो असं लोकांना भासवणारी वेदकारांची वैदिक विचारसरणी. वेदकार म्हणजे वेद लिहिणारे ब्राह्मण ऋषी. उपस्थित जाणकार, निसर्गाला अंकित करून आम्ही सांगतो तसंच निसर्ग ऐकतो असं लोकांना भासवणारी वेदकारांची वैदिक विचारसरणी की निसर्ग नियमाने चालणारी, निसर्ग नियमाला प्रमाण मानणारी बुद्धाची बुद्धिवादी विचारसरणी. उपस्थित जाणकार, आपण सर्वांनी दोन मिनिटं अंतर्मुख होऊन स्वतःला स्वतःमध्ये निरखून पहा. स्वतःला स्वतःमध्ये प्रज्ञेनं म्हणजे विवेकबुद्धीने निरखून पहा. कोणती विचारसरणी खरी आहे हे आपल्याला वाटतं. मी अंतर्मुख झालो, मी प्रज्ञेने स्वतःला स्वतःमध्ये निरखून पाहिलं तर मला निसर्ग नियमानं चालणारी बुद्धाची बुद्धिवादी विचारसरणी खरी वाटते.
हे खरं आहे की खोटं आहे हे आपण सर्वांनी ठरवायचं आहे. उपस्थित जाणकार बुद्ध, कपिल, कनाद, असित, गौतम आणि चर्वाक. बुद्ध, कपिल, कनाद, असित, गौतम आणि चर्वाक हे निसर्ग नियमाने चालणारे, निसर्ग नियमाला प्रमाण मानणारे हे महान श्रेष्ठ तत्ववेत्ते भारत भूमीत जन्मले. निसर्ग नियमाने चालणारे, निसर्ग नियमाला प्रमाण मानणारे बुद्ध, कपिल, कनाद, असित, गौतम आणि चर्वाक हे महान श्रेष्ठ तत्ववेत्ते म्हणजे हे महान साधू भारत भूमीत जन्मले आणि बौद्ध धम्मासारखी उदात्त देणगी जगाला दिली. उदात्त म्हणजे उद्धार करणारे, बौद्ध म्हणजे बौद्धिक किंवा बुद्धिवादी, धम्म म्हणजे जीवन सुचिता राखणे. जीवन सुचिता राखणे म्हणजे समस्त मानवाने, समस्त म्हणजे प्रत्येक, प्रत्येक माणसाने जीवनभर शुद्ध चित्ताने आचरण करणे. धम्म या शब्दाची व्याख्या अशी आहे. आता परत ऐका. भारतवर्षात निसर्ग नियमानं चालणारे, निसर्ग नियमाला प्रमाण मानणारे बुद्ध, कपिल, कनाद, असित, गौतम आणि चर्वाक हे महान श्रेष्ठ तत्ववेत्ते म्हणजे हे महान साधू भारत भूमीत जन्मले आणि जगातील समस्त मानवाला, प्रत्येक माणसाला आपला उद्धार करण्यासाठी जीवनभर शुद्ध चित्ताने आचरण करण्याची बुद्धिवादी शिकवण दिली. या महान साधूंनी समस्त मानवाला म्हणजे प्रत्येक माणसाला भरमसाठ खर्चात टाकणार कोणतंही कर्मकांड सांगितलं नाही. कर्मकांड म्हणजे प्रत्यय न येणारी विधी किंवा परिणाम दिसून न येणारी विधी, याला म्हणतात कर्मकांड. या महान साधूंनी समस्त मानवाला, प्रत्येक माणसाला भरमसाठ खर्चात टाकणार कोणतंही कर्मकांड सांगितलं नाही.
कतरा कतरा खून का जय भीम जय भीम कहता है.
कतरा कतरा आणि थेंब थेंब, रक्ताचा थेंब थेंब, कतरा कतरा खून का जय भीम जय भीम कहता है. हर एक दिल में जय भीम का नारा लगा रहता है. भाइयों, तुम भी अपना ये दमखम लगा के उठो. दमखम यानी जोश. भाइयों, तुम भी अपने दमखम लगा के उठो. देखो, बवंडर भीम जी का आसमान को छूता है. बवंडर यानी तूफान. देखो, बवंडर भीम जी का आसमान को छूता है, आसमान को छूता है, आसमान को छूता है. कारण एका ताराला देखील बाबासाहेबांचं नाव दिलेलं आहे वरती ताराला देखील. आणि म्हणून म्हणायचं आहे, स्वच्छ दिसला प्रकाश शिवबा जिजाईचा, स्वच्छ दिसला प्रकाश शिवबा जिजाईचा, प्रकाशात उभा भीमबा भीमाईचा, भीमाईचा. स्वच्छ दिसला प्रकाश शिवबा जिजाईचा, प्रकाशात उभा भीमबा भीमाईचा, भीमाईचा. अंधाराचा बांध फुटला, क्रांतीचा वारा सुटला, अंतरंगी रंग उठला निळ्या शाईचा. स्वच्छ दिसला प्रकाश शिवबा जिजाईचा, प्रकाशात उभा भीमबा भीमाईचा, भीमाईचा. लख तळपली धार उसळली, स्वारी घाबरली नाही र. लख तळपली धार उसळली, स्वारी घाबरली नाही र. तलवारीची किमया न्यारी व्यर्थ ठरली नाही र. नाही हरला पुढेच सरला, कुणा तो डरला नाही र. नाही हरला पुढेच सरला, कुणा तो डरला नाही र. स्वदुःखाची आग मनामध्ये भीम विसरला नाही र. स्वदुःखाची आग मनामध्ये भीम विसरला नाही र. का बाबासाहेबांनी मोठी प्रतिज्ञा केली होती. कोणती प्रतिज्ञा केली होती? If I fail to away, जर का मी अयशस्वी ठरलो, Who is the number one third? Justice under the class into which I was born, I will put my life with my bullet.
ज्या वर्गामध्ये, ज्या समाजामध्ये मी जन्माला आलो, ज्या वर्गावर, ज्या समाजावर लादली गेलेली निंद्याचे गुलामगिरी जर का मी नष्ट करू शकलो नाही, तर मी माझ्या स्वतःच्या हाताने बंदुकीच्या गोळीनी अंत करून घेईल, अंत करून घेईल. आणि म्हणून म्हणायचं आहे, लख तळपली धार उसळली स्वारी घाबरली नाही र, तलवारीची किमया न्यारी व्यर्थ ठरली नाही र, नाही हरला पुढेच सरला कुणा तो डरला नाही र, स्वदुःखाची आगमनामध्ये भीम विसरला नाही र, लाज विश्वाला वाटली र, आग मनात साठली र, संविधानाने ठसा उमटला, संविधानाने ठसा उमटला, लोकशाहीचा स्वच्छ दिसला प्रकाश शिवबा जिजाईचा, प्रकाशात उभा भीमबा भीमाईचा भीमाईचा, तेज झळकले कार्य चमकले स्वराज्याच्या पायीर, कुणी न टिकले वैरी झुकले भीमरावाच्या पायीर. Constitution and Swaraj is not just written. It is one of our action. Human concern fight against wrong intention. Constitution and Swaraj is the weapon. Constitution and Swaraj is the weapon that can bring result. Chhatrapati Shivaji महाराजांनी स्वराज्य दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य दिलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे. जी की लक्ष द्या, जी की दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधात जो सतत संघर्ष चालू असतो त्या संघर्षावर संविधान आणि स्वराज्य हे एक हेतुपूर्वक वापरायचं शस्त्र आहे, हेतुपूर्वक वापरायचं शस्त्र आहे. आणि म्हणून म्हणायचं काय, तेज झळकले कार्य चमकले स्वराज्याच्या पायीर, कुणी न टिकले वैरी झुकले भीमरावाच्या पायीर, देई मान सारे समान शिवरायाच्या ठाईर, पेटलेला वनवा विझला भीमरावाच्या पायीर, हर्षे अंकुर पेटले र, जग हे हर्षाने नटले र, राजरत्न अंत झाला, राजरत्न अंत झाला मोगलशाहीचा, स्वच्छ दिसला प्रकाश शिवबा जिजाईचा प्रकाशात उभा भीमबा भीमाईचा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.
स्वागत. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.